खेड तालुक्यातील तुंबाड ते अंजनी नदीवर पूल उभारण्यात यावा अशी मागणी कुणबी समाजाचे कार्यकर्ते आणि मनसेचे माजी तालुकाध्यक्ष sandeep phadakale यांनी केले. या नदीवर पूल झाल्यास अनेक नागरिकांना प्रवास करणं आणि बेरोजगार तरुणांना लोटे MIDC येथे रोजगाराची संधी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. खाडीपट्टा परिसरातील गावे तुंबाड, सवणस, भैरवली नंबर 1, भैरवली चौगुले मोहल्ला, होडखाड, पन्हाळजे, सवणस मुळगाव, आमशेत, कर्जी, रजवेल, शिर्शी, मुमके, अनसपुरे, तळघर, भडवळे, फरारे, कात्रण, पोफळवणे इत्यादी गावातील नागरिकांना प्रवास करणं आणि कोको कोला कंपनी आणि लोटे उद्योग वसाहतीतील तरुणांना रोजगार आणि नोकरी करणं, तसेच पंचक्रोशीतील हजारो शेतकरी रत्नागिरी जिल्ह्यात ये जा करत असतात, तर शेतकरी बांधवांना देखील दिलासा मिळेल. अलीकडेच अंजनी स्थानकात दिवा पॅसेंजरला थांबा मिळाल्याने अंजनी गावात स्थानकात प्रवासी संख्येत वाढ होईल. तसेच दळणवळण आणि पर्यटकाला चालना मिळण्याच्या दृष्टीनं तुंबाड शिवलीवाडी ते अंजनी रेल्वे स्टेशनला जोडणारा जगबुडी नदीवर पक्का पूल होणं ही काळाची गरज आहे. सदर पूल झाल्यास दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी या महत्त्वाच्या तालुक्यांना जोडणारा जोड रस्ता तयार होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काचेचा पूल तयार होऊ शकतो, तर या नदीवर पूल का होऊ शकत नाही असा प्रश्न मनसेचे माजी तालुका अध्यक्ष sandeep phadakale यांनी उपस्थित केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी या विषयाकडे लक्ष देऊन आमच्या मागणीचा विचार करावा असं मत मनसेचे माजी तालुका अध्यक्ष संदीपजी यांनी व्यक्त केलंय. शिवसेनेचे राज्य प्रवक्ते आणि मंत्री भरत गोगावले यांचे निकटवर्तीय राजीव साबळे यांनी अखेर शिवसेना